अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी मुंबईची चटपटीत स्ट्रीट स्टाईल dahipuri आज आपण बघणार आहोत. या आधीसुद्धा मी काही chaat recipes शेअर केल्या आहेत, तर त्यांची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. कोणताही चाट म्हटला तर त्याची जी खरी चव असते ती त्याच्या चटण्यांमध्ये. तर आपण चटण्या पहिला बनवून घेणार आहोत तीनही. तर तीनही चटण्यांची रेसिपी मी यूट्यूबमध्ये ऑलरेडी व्हिडिओ शेअर केला आहे, त्यामुळे अगदी थोडक्यामध्ये या चटण्या कशा बनवायच्या या मी इथे सांगणार आहे. तर आपण पहिली बनवून घेणार आहोत हिरवी चटणी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, चवीनुसार मिरच्या, त्यामध्ये घालून घ्यायचा आहे पुदिना, त्यामध्ये घालून घ्यायचा आहे जिरा अर्धा चमच, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमच काळा मीठ, त्यानंतर घालायचा आहे अर्धा चमच चाट मसाला, चवीनुसार मीठ मी इथे घेतला आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा चमच फुटाणा डाळ घेतली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी हे आपल्याला फ्रीजचं घालायचं आहे, म्हणजे आपली काळी चटणी नाही पडणार. आता याला झाकण लावून एकदम अशी बारीक करून घेऊयात. तर इथे आपली मस्त अशी हिरवी चटणी वाटून झाली आहे. आता यानंतर आपण बनवणार आहोत तिखटवाली लाल चटणी. तर त्यासाठी मी इथे मिरच्या भिजायला ठेवल्या होत्या 15-20 मिनटं आणि ह्या मिरच्या असं तिखट नाही आहेत, त्यामुळे मी डायरेक्ट घेते आहे. जर का तुमच्या मिरच्या तिखट असतील तर त्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये घालून घ्यायच्या आहेत लसूण. तर इथे मी 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत सोलून. आता यामध्ये घालून घ्यायचे चवीनुसार मीठ, त्यानंतर 1-1.5 इंच आल्याचा तुकडा, अगदी पाव चमच यामध्ये घालून घ्यायचा आहे काळा मीठ, त्याच्यानंतर अर्धा चमच जिरा, अर्ध्या लिंबाचा रस आणि थंड पाणी घालून हे सुद्धा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे अगदी बारीक. तर ही बघा इथे आपली लाल तिखटसुद्धा चटणी तयार झाली आहे. आता आपण इमलीची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे चिंच आणि खजूर भिजत टाकले होते पाव पाव वाटी आणि ते मिक्सरला असे बारीक करून ते गाळून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपण गॅसवरती ठेवलं आहे, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे गूळ. तर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे असं बारीक करून, आणि आता गूळ चांगला मेल्ट होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर थोडं पातळ आहे तर आपल्याला ते असं घट्टसर करून घ्यायचं आहे थोडं. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे साखर 1 चमच. मस्त अशी टेस्ट येते साखर घातल्याने पाण्याला. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं चवीनुसार मीठ, अर्धा चमच काश्मीरी लाल मिर्च पावडर. खूप मस्त असा आपल्या पाण्याला कलर येतो याने.
आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणी आता आपल्याला घट्ट होईपर्यंत असं आटवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कड काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी असं मस्त घट्टसं झालं आहे आणि कलर आणि त्याची चकाकी मस्त असं इमलीचं आंबट गोड पाणी आपल्या इथे तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. आपण बनवतोय दहीपुरी आणि ऑफकोर्स त्यासाठी दही ही चांगली लागणारच. त्यासाठी मी इथे 1 कप फ्रेश दही घेतली आहे आणि ती अशी आपल्याला फेटून घ्यायची आहे. इथे महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला अजिबात दही आंबट नको आहे, एकदम फ्रेश पाहिजे आणि ती अशा प्रकारे आपल्याला फेटून घ्यायची आहे. हे बघा, आपल्याला मध्ये मध्ये अशा गुठळ्या दिसत असतील, त्या आपल्याला एकदम मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम क्रीमी टेक्स्चर तिचं आपल्याला बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला दही मस्त असा फेटून झाला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं एकदम क्रीमी टेक्स्चर आलं आहे. असं आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता आपण मसाला बनवायला घेऊयात. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी 5 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले आहेत आणि त्याला आता आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. हाताने किंवा मॅशरने ते आपल्याला व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले बटाटे इथे मॅश करून झाले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला असे हे मॅश करून घ्यायचे आहेत. जास्त बारीकसुद्धा नाही आणि एकदम असे फोडीसुद्धा नाही ठेवायचं. अशा प्रकारे आपल्याला जाडसर असं ते मॅश करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बाकीच्या वस्तू घालून घेऊयात. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे बारीक करून घेतला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून लाल तिखट आणि कोथिंबीर घालून हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊयात. तर आता आपली सगळी तयारी झाली आहे, म्हणजे दहीसुद्धा फेटून झाला आहे, त्याच्यानंतर मसालासुद्धा तयार आहे चटपटीत, त्यानंतर चटण्यासुद्धा आपल्या तिन्ही इथे तयार झाल्या आहेत. चला तर मग आपण आता दहीपुरी बनवायला घेऊयात. तर हे बघा, जी आपण पाणीपुरीसाठी पुरी खातो तीच पुरी दहीपुरीसाठी वापरतात. तर अशा प्रकारच्या या पुऱ्या मी या प्लेटमध्ये सगळ्या घालून घेणार आहे, अशा प्रकारे एक साईडने फोडून. तर ह्या बघा, इथे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या सगळ्या इथे प्लेटमध्ये ठेवून घेतल्या आहेत. आता आपण यामध्ये दुसरं साहित्य घालून घेऊयात. तर सर्वप्रथम आपल्याला घालून घ्यायचा आहे जो आपण मसाला बनवला ते, तर हे आपण सगळ्या पुऱ्यांमध्ये आता घालून घेऊयात. आणि या मसाल्यानंतर तुम्हाला जर का यावरती टोमॅटो ॲड करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे बघा, इथे आपला असा हा बटाट्याचा जो आपण मसाला बनवला तो घालून झाला आहे. आता यावरती घालून घेऊया थोडं थोडं दही.
खूपच एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर आपण दही घरी लावतच असतो, बहुतेक घरी तर दही हा लावतातच उन्हाळ्यामध्ये. म्हणूनच तुम्हीसुद्धा अशा या घरगुती दहीची नक्की ही दहीपुरी ट्राय करा, नक्कीच बनवा. तर इथे सगळ्या पुऱ्यांवरती आपला दही हा घालून झाला आहे. आता आपण चटण्या बनवला त्या सगळ्या यावरती घालून घेऊया. तर सर्वप्रथम आपण घालून घेणार आहोत इमलीची चटणी, आंबट गोड. आणि चटण्या ह्या तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घालायच्या आहेत, जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे, जेवढं गोड पाहिजे त्या अंदाजाने आपल्याला चटण्या घालायच्या आहेत. मस्त आपली इमलीची चटणी इथे घालून झाली आहे. आता यानंतर चटणी जाईल पुदिन्याची, मस्त अशी हिरवीगार चटपटीत चटणी यावरती ती घालून घेऊयात. तर अशी स्ट्रीट स्टाईलने करतोय त्यामुळे स्ट्रीट स्टाईलनुसारच आपण इथे चटणी घालून घेत आहोत. ती लोकं असेच एकदम फटाफट घालतात सगळ्या पुऱ्यांमध्ये. आणि त्यानंतर जाईल लाल चटणी, तीसुद्धा अशी आपण घालून घेणार आहोत थोडी थोडी सगळ्या पुऱ्यांवरती. हे बघा, अशा प्रकारे आपली लाल चटणीसुद्धा इथे घालून झाली आहे. आणि पुन्हा एकदा आपण यावरती घालून घेणार आहोत दही. ऑफकोर्स आपण दहीपुरी बनवतोय म्हटल्यानंतर दही एकदम अशी भरभरून घालायची आहे. आणि मेन म्हणजे फटाफट ही सगळी प्रोसेस करायची आहे, कारण ह्या पुरी जी आहे ती क्रिस्पी तर असतेच, पण आपण सगळं याच्यावरती ओलसर घातलं आहे, त्यामुळे पुरी ही पटकन नरम पडते. त्यामुळे अगदी फटाफट ह्या सगळ्या प्रोसेस करायच्या आहेत. आता यावरती घालून घेऊया लाल तिखट. याऐवजी तुम्ही चाट मसालासुद्धा स्प्रिंकल करून घेऊ शकता. आपण इथे साधा आपला वापरातला लाल तिखट यावरती स्प्रिंकल करून घेतला आहे आणि नाही केलं तरीही चालेल, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यावरती घालून घेऊयात बारीक शेव, जो आपण शेवपुरी, भेलपुरी किंवा कोणताही चाट आयटम करण्यासाठी यूज करतो असा हा बारीक शेव यावरती घालून घेतला आहे. आता यावरती शेव घालून झाल्यानंतर यावरती घालून घ्यायचं आहे चणा डाळ, जी मस्त अशी कुरकुरीत स्पायसी लागते आणि इझिली आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाते. आणि फायनली शेवटला यावरती जाणार मस्त अशी बारीक करून घेतलेली कोथिंबीर. हा हा मस्त असं दिसायला खूप अशी सुंदर दिसते, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली ही इथे दही चाट तयार झाला आहे. नक्की तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि एक विनंती आहे की तुम्ही ही माझी रेसिपी तुमच्या नातेवाईकांसोबत किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.